India TV9 News Maharashtra.
सोलापूरची विमानसेवा कधी सुरू होणार याकडे सर्वसामान्य सोलापूरकरांसह राजकीय लक्षही लागून राहिले आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विमानसेवा सुरू होण्यासाठी बरेच प्रयत्न केले, परंतु काही तांत्रिक कारणास्तव विमानसेवेसाठी विलंब होत आहे. सोलापूरच्या नूतनीकरण केलेल्या विमानतळाचे लोकार्पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने झाले. तेव्हापासून सोलापूरकर विमानसेवेच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न केले. सोमवारी माध्यमांनी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांना विमानसेवेसंदर्भात विचारले असता त्यांनी माहिती दिली की डीजीसीएने 48 सीटर विमानासाठी परवाना दिला होता, पण आता 72 सीटरच्या विमानासाठी रिसर्टिफिकेशन परवाना मिळण्यासाठी प्रलंबित आहे. यासाठी लागणारे जे जे कागदपत्रे आहेत ते डिसेंबरमध्येच सोलापूर विमानतळ प्रशासनाने डीजीसीएकडे दिली आहेत. त्यावर कार्यवाही प्रलंबित असून लवकरात लवकर डीजीसीएकडून रिसर्टिफिकेशन परवाना मिळेल अशी अपेक्षा आशीर्वाद यांनी व्यक्त केली.
स्टेज आहे नक्की?
बघा, आता जसं मी सांगितलं होतं की सितंबरमध्ये 42 सीटर एअरक्राफ्टसाठी डीजीसीएने लायसन्स दिला होता. आता 42 सीटर एअरक्राफ्टला 72 सीटर एअरक्राफ्टच्या लायसन्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी रिसर्टिफिकेशन लायसन्स डीजीसीएकडे प्रलंबित आहे. हा रिसर्टिफिकेशनसाठी ज्या ज्या कागद पुरावे लागतात ते सगळे डिसेंबरमध्ये सोलापूर एअरपोर्टनी ऑलरेडी डीजीसीएकडे सबमिट केलं आहे. त्यावर त्यांची कारवाई सुरू आहे. आम्हाला असं उम्मीद आहे की लवकरच लवकरच ते डीजीसीएचा जे रिसर्टिफिकेशन लायसन्स आहे तो मला प्राप्त झाला पाहिजे.